दादा, मेरी वाली जनता चाय.
सेटवर रुजुताताई खूप चांगली क्रिटिक आहेत.
सीनमध्ये पण मी छानच बोलत असते, मला माहिती काढायची असते.
तुमची फ्रेंडशिप टेस्ट करण्यासाठी माझ्याकडे एक टास्क आहे. तुम्ही एकमेकींना किती ओळखता हे या प्रश्नांमधून मला सांगायचं आहे, ठीक आहे? सो मला सांगा एकमेकींचा आवडता पदार्थ. तू काश्मीराचा सांग आणि तू ज्ञानदाचा सांग. एकदम फेवरेट की कधीही दिला तरी तो पदार्थ खायला ऑलवेज ऑन.
मी सांगणार आहे, मला कळलंय. <laughs> म्हणजे इथे झालेल्यांपैकी सांगते की विक्रम मामाच्या डब्यातली ह्याची भाजी, आपली कारल्याची भाजी. हो, विक्रम मामाच्या डब्यात आलेली कारल्याची भाजी.
ओके.
करेक्ट आहे ना?
हो, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
आणि तू काश्मीराबद्दल?
बिटाची कोशिंबीर. <laughs>
ती नेहमी आणते ना तू?
रोज रोज मला ती.
हां.
वाव. बरं, पहिला प्रोजेक्ट आयुष्यातला, अभिनयातला.
थोडंसं मला हे माहिती आहे की हिनी थिएटर म्हणजे नाटकाचा शो केला होता हे माहिती आहे, पण मला नाव नाही माहिती.
हो, सेम.
पण तिने सुरुवात अगदी थिएटरपासून छान केलेली आहे कॉलेजमध्ये, हे माहिती आहे मला. फक्त नाव नाही सांगता येणार.
सिरियल माझी पहिली सख्या रे, पण मी कॉलेजमध्ये असल्यापासून एकांकिका दीर्घांकांमध्ये काम करण्यापासून सुरुवात केली. मला काश्मीराचं माहीत नाही.
<laughs> ऑन स्क्रीनचं म्हणतो की तर राजा नंबर 1 नावाचा मूवी होता. मूवीजमध्ये ती पहिली, सिरियल्समध्ये 4 दिवस सासूचे.
ओ येस येस, 4 दिवस सासूचे आबाताई.
तर ते पण फिल्म नंतरच, म्हणजे फिल्म फर्स्ट, त्याच्या आधी थिएटर तर मी अगदी स्कूलमध्ये असल्यापासून थिएटर्स वगैरे करते. हां.
कोणत्या गोष्टीचा राग येतो, म्हणजे टॉलरेट नाही करू शकत ही गोष्ट?
हा खरं विचार करायला लावणारा प्रश्न आहे, कारण तसे फार आम्ही एकमेकांना चिडलेलो किंवा असे पाहिलेलं नाही आहे असं.
तूळ रास आहे ना आमची,
हां, एक्झॅक्टली. दोघींची तूळ रास आहे आमची, त्यामुळे आम्ही खूप बॅलन्स्ड आहोत.
आम्ही बॅलन्स करतो गोष्टी.
आणि <laughs> हां, म्हणजे आम्ही समजून घेतो परिस्थितीला. आमच्या दोघींचा स्वभाव बऱ्यापैकी एकसारखा आहे. पण तरी मला असं वाटतंय की म्हणजे तूळ रास असल्यामुळे मी माझ्यावरून अंदाज लावते की जर कोणी खोटं बोलत असेल तुमच्यासमोर आणि तुम्हाला ती गोष्ट माहिती असताना सुद्धा प्रिटेंड करत असेल ना, ती जी सणक जाते डोक्यात ती मी टॉलरेट करू शकत नाही. सो मला असं वाटतं राशीप्रमाणे, हां, म्हणून मी तो exactly, हां, कारण ती स्पेशालिटी आहे राशीची, म्हणून मी कळत असतं तरी पण प्रिटेंड करतात ना, तेव्हाची सणक नाही टॉलरेट करू शकत.
कळतं आणि म्हणजे by good luck or by bad luck म्हणजे
ती मला वाटतं दोघींसाठी सेम असेल.
की म्हणजे मी ॲक्च्युली म्हणजे साधारण त्याच ग्राउंड्सवर माझंही उत्तर होतं. तिला खोटेपणा किंवा जजमेंट्स तिला नाही आवडत. Be as pure as you can. मग तुम्ही छल्ली जरी राहिलात तिच्यासमोर तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण be as real as you can. Yes.
सेटवर आल्यावर पहिल्यांदा ही गोष्ट करतात, ती काय?
<laughs> ती तिच्या मेकअप रूममध्ये कापूर जाळते. हां, म्हणजे कापूर बर्नर आहे तिच्याकडे, त्याच्यात ती कापूर टाकून एक काश्मीराचा ऑरा. <laughs> हां, सो ते आहे. ते तिचं फर्स्ट म्हणजे दिवसाची सुरुवात तिची सेटवर आल्यावर अशी होते. कुठेही गेलं तरी होतं. हां, म्हणजे हां, हां.
सुरुवातीला मी नाही आली तू
सोपं आहे ॲक्च्युली, खूप सोपं आहे. विचार कर.
आरशात बघतेस का आधी? <laughs> की आज सीन्स किती आहेत?
नाही, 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 खूप सोपं आहे.
<laughs> मेकअप? <laughs> सॉरी, मला मी कारण आम्ही आमच्या आमच्या मेकअप रूममध्ये
नाही, मी दिवसभरात ती गोष्ट खूप वेळा करते, पण मी ती सेटवर आल्या आल्या मी ती गोष्ट आधी करते.
जनता चहाचं काय आहे? म्हणजे का जनता चहा?
तो तिचा म्हणजे मला त्याचं हे माहीत नाही, पण मी तिच्या तोंडून ऐकले की दादा मेरी वाली जनता चाय असं.
<laughs> नाही नाही, मी सांगते. सेटवरती दोन प्रकारचा चहा बनतो. एक असतो तो ते असं वाटतं त्यांना की एक काहीतरी स्पेशल बनवूया. हां, असं कुठल्या कलाकारांनी जर चहाची ऑर्डर दिली तर मग त्याच्यामध्ये दूध जास्त असतं, छान दूध, आलं, भरपूर आलं आणि थोडीशी साखर. आणि एक नॉर्मल चहा होतो ज्याच्यामध्ये असं मॉडरेट दूध, मॉडरेट साखर आणि किंचित आलं असतं. त्याला जनता चहा असं नाव आहे कारण ते सगळे पितात सेटवर. तो मला तो जनता चहा आवडतो. माझ्यासाठी स्पेशल काही आणलं ते जास्त दूध असलेला चहा मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी सांगते चाय लेकिन जनता चाय देना असं.
मग आता दादांच्या गुडबुक्समध्ये राहावं लागेल तो स्पेशलवाला चहा मिळायला.
आणि तो सगळ्यांच्या आवडीचा स्पेशलवाला नको म्हणते ती.
नको म्हणते, मला जनता चहा हवाय असं.
ज्यांना तो स्पेशल चहा हवा असेल ना त्यांच्या गुडबुक्समध्ये राहावं लागेल की आल्यावर ग्रीट करायचं, गुड मॉर्निंग वगैरे असं. पण हे सगळं तर झालं, पण आवडता अभिनेता कोण आहे असं कधी तुमच्या डिस्कशन वगैरे झालं?
नाही, अशी चर्चा कधीच नाही झाली. पण मला वाटतंय की एक मूवी आहे जी तिनेच सजेस्ट केली होती, ती जी कन्नडवाली होती.
खूप केल्यात.
हो, पण त्यातली ती अभिनेत्री, ती अभिनेत्री त्याचं हे होतं.
महानटी.
हां, महानटी नावाचा एक सिनेमा होता जो तिनेच सजेस्ट केला होता, कारण ती खूप छान सिलेक्टेड असे सिनेमेच बघते. मग आम्ही सांगतो की हे कुठला आहे सांगा, मग आम्हाला सुट्टी असेल तेव्हा आम्ही ते सगळी ती लिस्ट असते ग्रुपवर की बाबा हे हे सिनेमे बघायचे आहेत. तर त्यातली मला वाटतं महानटी ही आमची कॉमन आवडणारी एक मूवी आहे.
पण ज्ञानदा, कधी मूवीज बघायला टाइम मिळतो युजली, म्हणजे कसा वेळ काढतेस?
मिळतो की म्हणजे जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळात काहीतरी इकडनं तिकडनं कधी ऐकलेलं असतं, ही फिल्म चांगली आली आहे, ही वेबसिरीज चांगली आली आहे. मग बरेचदा मग मूवी मॅरेथॉन होते, एका पाठोपाठ एक 2-3 फिल्म्स बघितल्या जातात.
पण मला असं आवडेल, सॉरी ॲड करायला, की तिचे बाबा पण खूप छान तिला सजेस्ट करतात आणि ते पण बघतात ना तुझ्याबरोबर?
हो हो हो, जुन्या जुन्या फिल्म्स बाबांनी मला, म्हणजे लॉकडाऊनमध्ये वगैरे आम्ही सई परांजपेंच्या फिल्म्स सगळ्या, म्हणजे मग त्यांचा एक आहे की म्हणजे तो एक पॅटर्न सेट झाला होता.
हां.
आता त्यांच्या आम्ही फिल्म्स बघायला लागलो की त्यांच्याच एक 3-4 फिल्म्स बघून कंप्लीट केल्या, असं झालं होतं. लॉकडाऊनमध्ये बरंच कंटेंट बघायला चान्स होता आणि आताही जसा वेळ मिळेल तसा मध्ये मध्ये.
येस, पण मी हा प्रश्न ना कोणाला विचारला नाही आहे ह्या सेटवर तरी, पण तुमचं बेस्ट क्रिटिक कोण आहे तुमच्या कामाचं, एकदम जेन्युइन तुम्हाला त्याच्याबद्दल एक बोलतो ना आपण की होतंय चांगलं होतंय नाही होतंय, फॅमिलीमध्ये किंवा इथे सेटवर एक क्रिटिक कोण आहे ज्यामुळे आपण अजून छान करायचं आपल्याला एक मोटिवेशन?
सेटवर म्हणशील तर
घरी आई बाबा किंवा मित्रपरिवारांमध्ये असं कोण?
माझे वडील चांगले क्रिटिक आहेत आणि म्हणजे ते सांगतात डेफिनेटली, प्रत्येक एपिसोड ते बघतातच आणि त्यांना ते आवडतं आणि ते इलॅबोरेट करायला की हा सीन स्पेसिफिकली आवडला, हा सीन नाही आवडला. इनफॅक्ट पहिल्या 2-3 एपिसोड झाल्यानंतर काश्मीराशी फोनवर बोलले होते बाबा की तुझं काम खूप आवडतंय मला वगैरे. हो, सो ते त्यांचं असतं, ते इन्व्हॉल्ड असतात आणि ते खूप छान गुड क्रिटिक आहेत बाबा. आणि सेटवर रुजुताताई खूप चांगली क्रिटिक आहे. ती खूप प्रामाणिकपणे सांगते परफॉर्मन्सबद्दल, किंवा म्हणजे तेही महत्त्वाचं आहे गं. मला असं वाटतं की आपण एरवी असं हा सीन अरे बाबा तू आवडला हा सीन वगैरे, पण कुठेतरी की नाही हे थोडं बेटर होऊ शकलं असतं हे सांगणंसुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहे. सो ते रुजुताताईला खूप छान जमतं. ती नॅक पण आहे की समोरच्याला कसं आपण सांगितलं पाहिजे ह्याचंही नॉलेज तिच्याकडे खूप सुंदर आहे.
हो.
आणि मुळातच म्हणजे आता इतकी वर्ष झाली आहेत तिला काम करून आणि we are fortunate enough to work with these people, Avinash sir, Sanyogita ताई, रुजुता ताई, एव्हरीबडी.
घरी तर असं काही नाहीये कोणी सांगणारं. पण हां, सेटवरती आई, वसू आणि रुजुताताई या दोघांबरोबर बऱ्याचदा चर्चा होते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं, की "ए, तुझा तो सीन छान झाला." असे सगळेच आम्ही एकमेकांना जेवायला बसलो की तू बघितलंस, आम्ही एकत्र असे सगळे जे काय जेवायला बसतो. हां, बऱ्याचदा मला आठवतं, की जर असा खूप मोठा काही छान सीन आहे, तर आम्ही तो अगदी मोबाईलवर लावून तो बघत-बघत जेवतोय आणि मग समोर पण, "ए, हे छान झालंय, ते छान झालंय." असं. त्यामुळे सेटवरती सगळेच चर्चा करत असतो.
खूप भारी. आणि तुमची ही ऑफ कॅमेरा मैत्री अशीच राहू दे. प्रेक्षकांना बघताना थोडंसं वेगळं वाटत असेल की अरे काव्य आणि रम्या छान बोलतात, पण काय माहिती आता पुढे मागे इतके ट्विस्ट येतात की हे पण बघायला मिळेल असं वाटतंय.
आम्ही सीनमध्ये पण मी छानच बोलत असते, मला माहिती काढायची असते ना, त्यामुळे मी छानच बोलत असते.
हां.
प्रेक्षकच मला सांगतात की त्यांना दर दिवशी जरी व्हिडिओ तुमचे इंटरव्ह्यू झाले तरी पण त्यांना बघायला मजा येत, ते कंटाळणार नाहीत, इतके फॅन आहेत तुमचे. So thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.